चढला यांना, दुसरं काय नाही. पण आम्ही असे आहे, सत्तेचा उन्मादच चढला, डोळ्यावर जो धूर, तुमच्या डोळ्यावर धूर आलाय ना, तो नशा उतरे ना हळूहळू, मग पालटेल तो नूर. तुमची नशा हळूहळू उतरतो बघा कशी आम्ही. काय तेवढ्यासाठीच आता आम्ही जमलेलो आहे. बरं झालं आज आला, संदेश घेऊन जा, चांगली गोष्ट आहे. पण आता ते बंद करा, सांगा म्हणायचं. त्यांनी हरकत घेतली, विरोध केला, आम्ही ते मापं घेत होतो की टिकडी बिकडी तोडाल, काही करू नका, रस्ता नको. तुकाराम महाराज देहूवरून पायी येत होते. राम म्हणता पाऊल चाली, यज्ञ पाऊला पाऊले असे म्हणणारे तुकाराम. आणि त्या तपोभूमीची आज काय वाट लावलेली आहे. जरूर न्याय मिळेल. पण आम्ही ज्या जगद्गुरूंचे पाईक आहोत, ज्यांच्या कृपांकित आहोत, त्या गुरूंची तपोभूमी रक्षण करणं आमचंच कर्तव्य आहे. नाहीतर पुढची पिढी म्हणणार, अरे लबाड पोट भराय आले होते इथं, खालं फुकटची मधुकरणी गेले, डोंगर तुटत होता बघत होते, हे पाखंडी होते, असंच म्हणणार आम्हाला. तर आमच्यात काही पाईकी पण आम्ही जागवण्याचा प्रयत्न करतोय. महाराजांचा आशीर्वाद जरूर आहे. जगद्गुरूंच्या कृपा छत्रांका खाली आम्ही अवतरलेलो आहे. काय काही प्रयोजन नाही जीवन जगण्याचं. आम्ही आताच ध्येयवाद सांगितला.